नवी मुंबईतील APMC मार्केटचं स्थलांतर होण्याची शक्यता, व्यापाऱ्यांचा मात्र विरोध. दिवसेंदिवस गाड्यांची संख्या वाढत असल्यानं रहदारीला होत असलेला अडथळा लक्षात घेता स्थलांतर करण्यासाठी महापालिकेनं अहवाल मागवला. versova ghatkopar metro लवकरच सहा डब्यांची होणार. मेट्रो एक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून एनआरसीएल ला प्रस्ताव सादर. ठाण्यातील कासारवडवली उड्डाणपुलाचं लोकार्पण, मंत्री Pratap Sarnaik आंच्या प्रयत्नांना यश. Diva ते सीएसएमटी फास्ट आणि स्लो लोकल सुरू करा आणि सर्व फास्ट लोकल दिव्यात थांबवा या मागणीसाठी अश्विनी केंद्रेंचं धरणं आंदोलन. पाण्यासाठी कळव्यातील नागरिकांची प्रभाग समितीवर धडक, प्रभाग समितीसमोर मडकी फोडली. शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या प्रतिनिधींनी घेतली राज ठाकरेंची भेट. समितीची भूमिका आणि कालच्या धरणे आंदोलनातील मागण्यांसंदर्भात केली सविस्तर चर्चा. व्यावसायिक सुनील केडियाचं कार्यालय फोडणाऱ्या मनसैनिकांनी राज ठाकरेंची ते भेट घेणार. मनसे माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सचिन गोळे यांच्यासोबत मनसेचे माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी हे उपस्थित होते. ठाण्यातील वृंदावन परिसरात शिंदेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी, सर्व भाषिक एकत्र दाखवत बॅनरमधून एकतेचा संदेश. देशातील पंचवीस कोटी कर्मचारी नऊ जुलैला संपावर जाणार. विविध सतरा मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांकडून bharat bandhची हाक. आझाद मैदानावर राज्यातील विनाअनुदानित शिक्षकांचं आंदोलन, खासदार supriya sule आंदोलनात सहभागी. chhatrapati sambhajinagar महानगरपालिकेकडून भर पावसात अतिक्रमण विरोधात कारवाई. जळगाव महामार्गावरील हर्सुल टी पॉईंट ते सिडकोपर्यंत होणार कारवाई. chhatrapati sambhajinagar महानगरपालिकेकडून आजही अतिक्रमणाविरोधात कारवाई. अतिक्रमण हटवताना हॉटेल मालकाची अतिक्रमण पथकासोबत हुल्लडबाजी. नागपूर महानगरपालिकेकडून शहरातील दोनशे एक्केचाळीस इमारती धोकादायक इमारती म्हणून घोषित, सर्वाधिक गांधीबाग आणि मंगळवारी परिसरात. सोलापुरात सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार. पाच दिवसात चारशे एक्केचाळीस नागरिकांना अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा दंड. नाशिकमध्ये दोन मद्यपींचा वाद, वादाचं रूपांतर हाणामारीत, एकाचा मृत्यू झाल्याची माहिती. प्रियकराच्या मदतीनं अर्धांगवायू झालेल्या पतीला पत्नीनं संपवल्याची धक्कादायक घटना. पतीच्या हत्येनंतर पत्नीनं पतीचा नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव केला होता. नागपूरच्या अंबाझरीत भाजपचे वरिष्ठ नेते अजय संचेतींच्या घराशेजारील घरात चोरी झाल्याची माहिती. पुण्यात एका पोलीस कर्मचाऱ्यानं त्र्याहत्तर तोळे सोन्यासह सतरा लाख रुपये घेतल्याची माहिती आणि महिलेची फसवणूक देखील केली. एकावन्न वर्षीय महिलेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. पुण्यात पिस्तूल विक्रीसाठी निघालेल्या तरुणाला पोलिसांकडून अटक. तरुणाकडून तीन पिस्तूल आणि सहा काडतुसं जप्त.
दिघ्यातील ब्रिटिशकालीन तलावात पडल्यानं महिलेचा मृत्यू. महिलेची आत्महत्या की घातपात याचा शोध सुरू. अमरावतीतून मोठा शस्त्रसाठा जप्त. सराईत गुन्हेगार शेख रहीम आणि त्याचा भाऊ शेख जमीर शेख अहमद यांच्या घरातून गुन्हे शाखा युनिट दोन कडून शस्त्रसाठा जप्त.